पोचवणं याचं प्रमुख उद्योग सुद्धा काम करत आहे. पश्चिम महाराष्ट्राचं काम गेले तेरा वर्ष चालू आहे. माध्यम क्षेत्रात काम करत असलेल्यांना नारद पुरस्कार दिला जातो. आत्तापर्यंत म्हणजे नारद ते संपर्क आणि संवादाचं प्रभावी व्यक्तिमत्व होतं आणि त्यामुळे त्यांच्या नावाने औचित्याचं ठरतं. यापूर्वी सुद्धा हा नारद पुरस्कार आत्तापर्यंत जे प्रमुख पुरस्कार दिले त्याच्यातले आपल्याला अनेक नावं माहिती की एबीपी माझाचे संपादक राहिलं आहे. देशभरामध्ये सुद्धा नारदांच्या नावांनी साधारण तीस कार्यक्रम प्रमुख कार्यक्रम होतात पुरस्काराचे आणि त्याच्यातून दरवर्षी साधारण दोनशे माध्यमातल्या मंडळींना गौरवलं जातं. गेले बारा वर्ष हा कार्यक्रम करत असताना एज्युकेशन सोसायटीबरोबर होणाऱ्या कार्यक्रमासाठी डेक्कन एज्युकेशन सोसायटी नावं निश्चित करणं हा कार्यक्रमाचं सहकार्य असतं. या वर्षीचा जो नारद पुरस्कार आहे तो नारद पुरस्कार आम्ही देत असताना ज्येष्ठ पत्रकार पुरस्कार आहे तो आपण सकाळ समूहाचे संपादक सम्राट फडणीस यांना आपण प्रमुख पुरस्कार देत आहोत. त्याच्यानंतर दोन आश्वासक पत्रकारिता पुरस्कार आहेत, तर त्यामध्ये महाराष्ट्र टाइम्सचे ज्येष्ठ बातमीदार प्रसाद पानसे यांना आपण पुरस्कार देत आहोत. त्याचबरोबर यंदा आपण या बारा वर्षात प्रथमच रेडिओमध्ये काम करणाऱ्या कोणाला तरी पुरस्कार देतो आहोत. यावर्षी टोमॅटो एफ एम या कोल्हापूरच्या पुढारी वृत्त समूहाच्या नभोवाणी वाहिनीच्या ज्या कार्यकारी निर्माता आहेत रसिका कुलकर्णी यांना आपण हा एक पुरस्कार देतो आहोत. आणि समाज माध्यमांमधला जो पुरस्कार आहे तो मराठी किडा या यूट्यूब वाहिनीला देत आहोत. ही वाहिनी चालवणारे सूरज खटावकर आणि प्रशांत दांडेकर यांना आपण या निमित्ताने गौरवणार आहोत. कला आणि मनोरंजनाबरोबरच सामाजिक आणि राष्ट्रीय संदेश पोचवणं हा या दोन्ही वाहिन्यांचं या वाहिनीचं उद्दिष्ट आहे, त्यामुळे आपण त्यांचा विचार केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण दर व्याख्यानाचंही आयोजन करतो. तर यावर्षी या कार्यक्रमाचं पुरस्कार प्रदान कार्यक्रम पुरस्कार प्रदान करण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अखिल भारतीय प्रचार विभागाचे प्रमुख सुनीलजी आंबेकर हे प्रमुख पाहुणे आणि वक्ते असतील. ते या निमित्ताने सांस्कृतिक राष्ट्रवाद आणि प्रसारमाध्यमं हा विषय मांडणार आहेत. हा कार्यक्रम येत्या गुरुवारी बावीस ऑगस्टला सकाळी साडेदहा वाजता फर्ग्युसन महाविद्यालयाच्या अँफी थिएटरमध्ये होईल.